नमस्कार. काही झालं तरी मोठ्या बाईंनी मात्र खूपच घाणेरडी खेळी खेळलेली असते. मोठ्या बाई खूपच विचित्र वागत असतात. मोठ्या बाईंचं हे वागणं माझ्या मनाला तर पटतच नसतं, कारण मोठ्या बाई इंदू मार्फत पैसा कमवण्यासाठी काही ना काहीतरी खेळी खेळतच असतात, पण त्यांना समजतच नाही की त्या काय वागतायत त्या. खरं सांगायचं तर व्यंकू महाराजांना जेव्हा समजेल तेव्हा व्यंकू महाराज मोठ्या बाईंचं काय करतील देवच जाणे. पण मोठ्या बाई मात्र कोणालाही घाबरत नसतात. त्यांनी शेजारच्याच वाडीत जाऊन गुरुजींशी बोलून इंदूचं कीर्तन एकादशीच्या दिवशी तिथे ठेवलेलं असतं. इकडे मात्र आप्पा घरी आलेले असतात आणि आप्पा म्हणत असतात, मोठ्या बाई आपलं मीटिंगमध्ये ठरलं ना की साळगावकर महाराजांचं कीर्तन आपल्या एकादशीला ठेवायचं म्हणून. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मग काय झालं, मानधन वगैरे मागतायत का ते? तेव्हा आप्पा म्हणतात, तसं नाही हो, पण त्याच दिवशी शेजारच्या गावामध्ये आपल्याच वाडीमध्ये आपल्या इंदूचं कीर्तन ठेवण्यात आलं आहे. हे ऐकून मोठ्या बाई आणि बिंजे सरकार मुद्दाम तिथे अवाक झाल्यासारखे दाखवतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, काय पण काय हरकत आहे तिथे जर का इंदूचं कीर्तन ठेवण्यात आलं असेल तर? काहीच हरकत नाही. तेव्हा आप्पा म्हणतात, अहो मोठ्या बाई तुम्हाला समजतंय का, एकादशीच्या दिवशी गावात एकाच एकाच गावात दोन दोन वाडीतना जर का वेगवेगळे कीर्तन असतील तर जरा विचार करा ना तुम्ही काय होईल ते. अहो लोक आपल्या इथे येणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, या गोष्टीचा विचार तुम्ही करायला पाहिजे होता, मी नाही. तुम्हाला मी सांगितलेलं इंदूचं कीर्तन आपल्या आपल्या वाडीत ठेवूया म्हणून, पण तुम्ही मात्र ऐकायला तयार नाही. आता भोगा स्वतःच्या कर्माची फळं. इकडे मात्र सकाळी सकाळी शकुंतलाबाईंनी व्यंकू महाराजांना हे सर्व सांगितलेलं असतं. तेव्हा व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तिथे कीर्तन करणार नाही म्हणजे नाही, हा माझा शेवटचा शब्द आहे. तेव्हा तिथे इंदू आलेली असते. त्याच वेळेला इंदू म्हणते, अहो काकू व्यंकू महाराजांचा फोन आहे का, द्या ना मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराजांचा फोन इंदूजवळ देतात. इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, रामकृष्ण हरी. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, रामकृष्ण हरी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रू खरं सांगायचं तर मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. तुझं कीर्तन हे शेजारच्याच आपल्या वाडीत ठेवण्यात आलंय, पण तू मात्र तिथे कीर्तनाला जायचं नाहीस.
तेव्हा इंदू बोलते, पण व्यंकू महाराज मी नाही कसं बोलू? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुला त्यांना नाही बोलणं सोपं आहे की तुझ्या गुरुला? तुझा जर का गुरु तुला एखादी गोष्ट सांगत असेल तर तू त्याचं ऐकणार की तू त्या माणसांचं? तेव्हा इंदू बोलते, ऑफकोर्स तुमचं. मी नाही जाणार तिथे कीर्तनाला, मी तुम्हाला शब्द देते. आणि इंदूने फोन ठेवलेला असतो. इकडे मोठ्या बाई इंदूला म्हणतात, तुझं शेजारच्या गावामध्ये कीर्तन आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट मोठ्या बाई, मी कीर्तनाला वगैरे येणार नाही आणि मी तसंही त्यांना शब्द सुद्धा दिलेला नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अगं पण मी शब्द देऊन आले ना. तेव्हा इंदू बोलते, तो तुमचा प्रॉब्लेम, मी शब्द दिलेला नाही आणि मी शब्द देणार सुद्धा नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय मोठ्या बाई, मला तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं तुझं हे वागणं नाही पटत आहे मला, प्लीज समजून घे ना. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई माझ्यासाठी माझ्या गुरुचा शब्द शेवटचा शब्द आणि त्यांनी मला सांगितलंय की तू शेजारच्या वाडीमध्ये कीर्तन करायचं नाहीस म्हटल्यावरती नाही, कारण आपल्या वाडीमध्ये साळगावकर महाराजांचं कीर्तन आहे आणि तेच सर्वांनी ऐकावं अशी व्यंकू महाराजांची इच्छा आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, बघा इंदे, व्यंकू महाराज तुझे पाय खेचतायत, ते तुला पुढे जाऊ देत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं मोठ्या बाई, तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? कोणताही गुरु आपला शिष्य पुढे जात असताना असे पाय खेचणार नाही. तो गुरु त्याला प्रोत्साहितच करत राहणार, तो गुरु त्याच्या पाठीशी कायम उभा राहणार. त्यामुळे तुम्ही मला नाही ते सांगून गोंधळात पाडू नका, मी कधीच या गोंधळात पडणारच नाही. माझी पूर्णपणे खात्री आहे की काहीही झालं तरी माझे व्यंकू महाराज मला कधीच चुकीच्या कामासाठी प्रवृत्त करणार नाहीत आणि चांगल्या कामात जर का मी पुढे जात असेल तर अडवणार नाहीत. तेव्हा मात्र मोठ्या बाईंचा चांगलाच अपमान झालेला असतो आणि इंदू तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणते, मोठ्या बाई तुम्ही इंदूला त्यांच्या विरोधात का भडकवताय? तुम्ही इंदूला त्यांच्या विरोधात भडकवण्यापेक्षा इंदू जे बोलतीये ते समजून घ्या. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, नाही नाही ग, मी इंदूला व्यंकू महाराजांच्या विरोधात नाही भडकवत. माझं फक्त एवढंच म्हणणं की आपण जर का त्यांना शब्द दिलाय तर त्या शब्दाचं आपण पालन केलं पाहिजे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पण यांनी सांगितलं ना की इंदूचं कीर्तन हे आपल्या वाडीत नाही होणार म्हणून, म्हटल्यावरती नाही होणार, प्रश्नच मिटला.
तेव्हा मात्र शकुंतलाबाई तिथून निघून जातात. त्याच वेळेला बिंजे सरकार येतात आणि म्हणतात, बघितलं, ही सोन्याची अंड देणारी कोंबडी खूपच फडफड करायला लागले, स्वतःला खूपच शाणी समजते, प्रत्येक गोष्ट त्या सा चुलत सासऱ्यांची ऐकते. अहो ते चुलत सासरे बुवा तुम्हाला असे सहजासहजी पुढे जाऊ देणार नाहीत. तुम्ही जे वागताय, तुम्ही जे करताय ते थांबवा, कारण चुलत सासरे बुवांना तुमचा डाव कळून चुकलाय. आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे ते. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. त्याच वेळेला मोठ्या बाई बिंजे सरकारांचा गळा आवळतात आणि म्हणतात, माझ्या वाटेला जायचं नाही नाही तर जीव घेईन. मी एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं, ही सोन्याची अंड देणारी कोंबडी फक्त माझ्याच तालावरती नाचणार, मी जे म्हणेल तेच ही करणार. तेव्हा बिंजे सरकार जोरात मोठ्या बाईंना धकलतात आणि म्हणतात, हे शक्य नाही मोठ्या बाई, कारण इंदू कधीच तुमच्या तालावरती नाचणारी होणार नाही, इंदू कधीच तुमच्या तालावर नाचू शकणार नाही, कारण तिच्या पाठीमागे व्यंकू महाराज यांचा खास पाठिंबा आहे, यांचा हात आहे तिच्या डोक्यावर. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केलेत, कितीही तिला अडवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुम्ही तिला अडवू शकत नाही म्हणजे नाही. शेवटी तुम्हाला तुमच्या कर्माची फळं ही भोगावीच लागणार आणि त्यासाठी व्यंकू महाराज आणि इंदूच तुम्हाला शिक्षा देणार. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.